अथर्व-दौलत कारखान्यात पहिल्या साखर पोत्याचे पूजन, यंदा 7 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व-दौलत साखर कारखान्याच्या 2024-25च्या गळीत हंगामातील पहिल्या साखर पोते पूजनाचा कार्यक्रम कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांच्या हस्ते संपन्न झाला.
दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग कोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे कामकाज व्यवस्थित सुरू आहे. कामगार, तोडणी, ओढणी तसेच वाहतूकदार यांच्या सहकार्याने या गळीत हंगामात 7 लाख मेट्रिक टन गाळप क्षमतेचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शेतकरी हा आपला केंद्रबिंदू असून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्याला द्यावा, तसेच शेतकऱ्यांच्या ऊसाची शेवटची कांडी संपेपर्यंत कारखाना हंगाम चालू राहील असं CEO Vijay मराठे यांनी सांगितलं. यावेळी HR Ashulad, general manager MR Patil, electronic manager Sachin Naik, chief engineer Siddheshwar Shinde, professor manager Dattakumar Raktande, cane yard supervisor PD Sarvade, distillery manager Hanumant Yadav तसेच सर्व अधिकारी, पदाधिकारी, कामगार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरी, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.